रामकृष्ण हरी माऊली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शनिदेवगावसह सप्तकृषी आणि गोदामाईच्या तीरावर होत असलेला योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांचा 178 अखंड हरिनाम सप्ताह. सध्या कृषी प्रदर्शनामध्ये आम्ही आहोत आणि सप्ताहाचे वेगवेगळे एपिसोड आपण बिंदासच्या माध्यमातून बघितलेले आहेत. मॅनेजमेंटमध्ये, सप्ताह समितीमध्ये जे लोक काम करतात ती सगळी मंडळी या ठिकाणी आहेत आणि आपल्यासोबत पवार माऊली आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीनं कृषी प्रदर्शनाला भाविकांचा प्रतिसाद मिळतोय? आतापर्यंत किती भाविक या ठिकाणी कृषी प्रदर्शन बघून गेलेत?
जय हरी. संत गंगागिरी महाराज सप्ताह, या सप्ताहासाठी कृषी प्रदर्शन मोठ्या प्रमाणात दोन डोमची अरेंजमेंट केली आहे आणि प्रत्येक समितीमध्ये प्रत्येकाला वेगवेगळं काम दिलं आहे. तर आजपर्यंत डेली 15,000 कालची हे होती एका दिवसात, तर आज जास्त उच्चांक होण्याच्या याच्यामध्ये आहे आणि प्रदर्शनमध्ये सर्व शेती निगडीत गोष्टी ठेवण्यात आलेल्या आहेत.
आणि मित्रांनो, वेगवेगळ्या भागातून आलेले भाविक वेगवेगळ्या वस्तू या ठिकाणी पाहताय. आता जसं तुम्ही बघताय, ज्या ठिकाणी आम्ही उभं आहोत आता हे हिंदुस्थान कंपनीचं Tractor आहेत आणि या ठिकाणी हिंदुस्थान खूप दिवसानंतर आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. तर अशा वेगवेगळ्या वस्तू आहेत की ज्या आपल्याला या कृषी प्रदर्शनामध्ये पाहायला मिळणार आहेत. वेगवेगळी मॉडेल या ठिकाणी आहेत. तर अशा पद्धतीनं हे कृषी प्रदर्शन भाविकांसाठी वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळे उपक्रम घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. आपल्याला कृषी प्रदर्शनामध्ये कुठली महत्त्वाची गोष्ट आवडली हे सुद्धा कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. रामकृष्ण हरी.